या वेळेची सर्वात मोठी आणि धक्कादायक बातमी, ज्या बातमीने शिक्षण व्यवस्थेत खळबळ उडवून दिली आहे. श्रीरामपुरातील नगरपरिषदेच्या शाळेत घडला धक्कादायक प्रकार. शासनामार्फत आलेला शालेय पुस्तकांचा ट्रक कामगारांऐवजी लहान मुलांकडून करून घेतला खाली. मुख्याध्यापक आणि पंचायत समिती कर्मचाऱ्याच्या उपस्थितीत सुरू असलेला प्रकार कॅमेऱ्यात कैद. रात्रीच्या वेळी लहान मुलांकडून शिक्षक काम करून घेत असल्याचा धक्कादायक प्रकार कॅमेऱ्यात कैद. मंगळवारी रात्री पावणे नऊ वाजेच्या सुमारास नगरपरिषद शाळा क्रमांक दोन मध्ये सुरू होता प्रकार. मुख्याध्यापक सचिन शिंदे आणि पंचायत समितीचे कर्मचारी अहमद शाहीन यांनी मुलांकडून करून घेतली मजुरी. तुम्हाला काय घेणं म्हणत गटशिक्षणाधिकाऱ्याची अरेरावी.
शासनाचे नियम धाब्यावर बसविणाऱ्यांवर काय कारवाई होणार याकडे सर्वांचे लक्ष. बातमीचा इम्पॅक्ट. गटविकास अधिकाऱ्यांनी दिले चौकशीचे आदेश.
की शाळा क्रमांक दोन मध्ये काय प्रकार घडला आहे आणि या संदर्भात प्रशासन आता काय कारवाई करणार आहे?
शालेय पुस्तके खाली करणे प्रकरणी जो काही व्हिडिओ समोर आला, त्यामध्ये संबंधित कर्मचाऱ्याची चौकशी करून संबंधितावर प्रशासकीय कारवाई प्रस्तावित करण्यात येईल सर.